नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon येथील बारापट्टा परिसरातील गट नंबर चारशे एक्क्याण्णव मधील सुमारे पाच एकरातील ऊसाचे फड शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत जळून खाक झालाय. काही दिवसातच कारखान्यात सदर ऊस गाळपासाठी जाणार असताना ही घटना घडली. दरम्यान येथील स्थानिकांनी आग विझवण्याचे अतोनात प्रयत्न केल्याने पुढील पंचवीस एकरातील ऊस आगीपासून वाचवण्यात आलाय. येथील शेतकरी नितीन शिंदे, वसंत इनामदार व विश्वेश वसंत इनामदार यांच्या मालकीच्या पाच एकराचे ऊसाचे क्षेत्र जळून खाक झाले. दरम्यान यावेळी आग विझवण्यासाठी येथील शेतकरी महादेव लोखंडे, वसंत इनामदार, दत्ता माळी, सचिन कुलकर्णी, नईम पटेल, आनंदा दोडे, धोंडीराम माने, विकास माळी, प्रवीण भोसले, गुईगडे, संभाजी डोम, मुन्ना शेख, हैदर इनामदार यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. Bureau report, seven star news.